नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण अंडा घोटाळा करतोय. तर बघा, अंड्याचा हा प्रकार जर तुम्ही केलात ना तर मुलंसुद्धा आवडीने खातील, कारण मुलांना पण काहीतरी वेगळं वेगळं हवं असतं आणि आजकाल बाहेरचं द्यायचं किंवा बाहेर पाठवायचं तर सगळी भेसळ आहे. तर बघा करून आणि घरच्या आपण सामानातच करू शकतो. तर इथे बघा आपली अंडी छान अशी उकडून झालेली आहेत. थंड झाल्यानंतर त्यांना मी फोडून घेतली, तशी आपटली तरी फुटत नव्हती, विचार करा. त्यानंतर आपण अशी त्यांना सोलून घेतली आहे. हे बघा, पहिले आपण अंडी सोलून घेऊया. खूप छान आणि चविष्ट लागतं, कारण काय होतं काही मुलांना बुर्जी नको असते ना, तर बुर्जीच्या ऐवजी असा अंडा घोटाळा जर करून दिलात ना तरी ती आवडीने खातील. बघा त्यांना काय आवडतं ते एकदा करून द्या माझ्या पद्धतीने. तर इथे बघा आपण सगळी अंडी अशी पहिली सोलून घेतली. आता आपण त्यांना कट करूया. तर मी अशी सगळी अंडी कट पण करून घेतली आहेत. हे बघा इथे आपण अशी अंडी कट केली. आता त्यानंतर आपण घरातलेच बेसिक जे मसाले असतात तर त्याच्यातच करणार आहोत. काही तामझाम नाही आहेत, बाहेरचं आणायचं नाही आहे आपल्याला. तर पहिले आधी आपण अशी सगळी अंडी कट करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे बघा मी थोडंसंच तेल टाकलं आहे. माझ्या रेसिपींमध्ये तेल खूप कमी असतं, तेल कमीच वापरा, कारण मी बोलते ना सगळ्यात भेसळ आहे तसं तेलसुद्धा हानिकारकच आहे, कुठचंही असू दे ते. तर थोडं थोडंच वापरायचं, ते आपल्याला तर्री किंवा हे नाही आलं तरी चालेल. इथे बघा आपण आला लसूण पेस्ट टाकली आहे कांद्याबरोबर आणि हे दोन्ही छान असं परतून घ्यायचं आपण खमंग. तर इथे असं मी परतून घेते बघा एकदम कमी तेलामध्ये. आता आपण टाकतोय टोमॅटो ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत सगळे मसाले. आता टोमॅटोसुद्धा मी असा थोडा परतून घेतला आहे. मीठ टाकलं की लगेच तो नरम होतो. तर इथे मी मीठ टाकले, त्यानंतर लाल तिखट टाकले, जे आपल्या घरात असतं ते प्लेनवालं, गरम मसाला नाही आहे हा, नुसतं लाल तिखट आहे. आणि ह्याच्यात मी गरम मसाला मिक्स केला आहे. जर तुमच्याकडे एकच गरम मसाला असेल तर टाकू शकता तुम्ही. हळद टाकली आपण, धना पावडर टाकलं आहे आणि गरम मसाला टाकला आहे असा. आणि हे पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपण अंडी टाकली आहेत ही बघा, जी आपण कट करून घेतली आहेत ती. आता हे सगळं मिक्स करायचं आणि असं काहीतरी चटपटीत आपण मुलांना करून दिलं ना तर त्यांना खूप आवडतं हे खायला. वरून आपण कोथिंबीर टाकली आहे आणि छान परतून घेतलं आहे बघा इथे. तुम्हाला हवी असेल तर थोडीशी आमचूर पावडर टाकली तरी चालेल, आवडत असेल तर. माझ्याकडे काही आवडत नाही म्हणून मी टाकली नाही आहे ह्याच्यात.
थोडासा आणखीन टोमॅटोवर आंबटपणा पाहिजे असेल तर. तर इथे सगळं असं व्यवस्थित मी ढवळून घेतलं आहे आणि इथे असा आपला अंडा घोटाळा तयार झाला आहे. तुम्ही करा आणि मुलांना द्या, नक्की खातील ते आवडीने. बघा, इथे असा आपला अंडा घोटाळा तयार झालेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये घेऊया. खूप छान लागतो चवीला. बघा, इथे असा तयार करून घेतला. गॅस बारीकच ठेवायचा ह्या सगळ्यामध्ये आणि तयार करायचा. तर चला, इथे आपला अंडा घोटाळा तयार. धन्यवाद.